चक्क एका मंत्र्यासमोर दुसरा मंत्री टक्केवारी घेत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळाला. जिल्ह्यात मजूर सहकारी सोसायटीच्या निवडणुका सुरू आहे. याच निवडणुकीच्या प्रचारादरम्यान हा आरोप करण्यात आला आहे. प्रचार सभा सुरू असताना सभेत पालकमंत्री संदीपान भुमरे यांना पंधरा टक्के द्यावे लागतील असा गंभीर आरोप सोसायटीचे चेअरमॅनने केला आहे. विशेष म्हणजे मंत्री अब्दुल सत्तार हे व्यासपीठावर असताना हा आरोप करण्यात आला आहे.
विनाकारण बिनबुड याच्या आधी सुद्धा असे आरोप झालेले, याच्या आधी आरोप झाले. ज्यांनी आरोप केले होते त्यांनाच मी सांगितलं होतं तुम्ही मला किती टक्के दिले. ज्यांनी आरोप केले होते त्यांनाच मी विचारलं होतं तुम्ही मला किती टक्के दिले. मग फुकट आहे, ऐकून घ्या ना.
थांबा थांबा, बोलतायत साहेब, बोलतायत.
मला तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी मी असा एक पालकमंत्री या जिल्ह्यात, एक मिनिट एक मिनिट मी एकच मिनिट मी मी असा एक एक मिनिट मी असा एक पालकमंत्री कुठल्याही कार्यकर्त्याचं रक्तशोषण केलेलं नाही.
या पुढे या, त्यांच्या पुढे राहून उभं राहून बोला, पुढे उभा राहा त्यांच्या. ए साहेब,
कार्यकर्त्याला मोठं करायचं काम केलं, कार्यकर्त्याकडून टक्केवारी घ्यायचं काम मी नाही केलं. म्हणून कार्यकर्ता हा सगळा माझ्या पाठीशी आहे, शिवसेनेच्या पाठीशी आहे, शिंदे साहेबांच्या पाठीशी आहे, महायुतीच्या पाठीशी आहे. यांना किती आरोप करून द्या, पण तुम्हाला सांगतो उबाठाच्या खा उबाठाच्या उमेदवाराला आम्ही जर त्याची जागा नाही दाखवली तर मला विचारा काय.
हा, त्याच्यामुळे ते तुम्ही ए, ए, थांबा यार.
हम तुम्हारे साथ हैं.
समोर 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 तुम्ही खैरेंना पुन्हा एकदा दंड थोपटलेला आहे आणि बक्षीस पण जाहीर केले.
हा, मी सांगतो खैरे हे आमचा म्हणजे विरोधक होऊच शकत नाही. आणि तुम्ही जे बक्षिसाचं बोलले, खैरेची पात्रता मला सांगायची, खैरेची पात्रता.